नवी मुंबईमध्ये राहुल गांधी विरोधात भाजप आक्रमक. नवी मुंबईमध्ये भाजपच्या वतीने राहुल गांधी विरोधात आंदोलने करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या आईबाबत AI video बनवण्याच्या निषेधार्थ भाजप आक्रमक झाली आहे. नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांच्या नेतृत्वात भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून वाशी येथील शिवाजी महाराज चौकात निदर्शने करण्यात आली. तसेच यावेळी घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष राजेश पाटील, आमदार मंदा म्हात्रे, माजी खासदार संजीव नाईक तसेच पदाधिकारी उपस्थित होते.
निर्माण करते आहे त्या निषेध आज जिल्ह्याच्या वतीने आंदोलन.
सर्वप्रथम काँग्रेस हे आता भ्रमिष्ट झालेले आहे आणि भ्रमिष्ट काँग्रेसला काही सुचत नाही. त्याच्यामुळे या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या आईला बोलणं म्हणजे देशाच्या आईला बोलणं आणि सगळ्यांच्या आईला बोलणं, आणि म्हणून काँग्रेसचा पहिला आम्ही धिक्कार आणि निषेध करत आहोत. आणि काँग्रेसनी याच्यापुढे सुधारावं आणि चांगल्या पद्धतीने देशाला संबोधित करावं. असं लोकांच्या आई बहिणींना बोलून कोणी मोठा होत नसतो, हे काँग्रेसने लक्षात ठेवावं. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीने नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने हे आंदोलन केलेलं आणि करत राहणार आहे.